पुढे कोणता नेता गावात येऊ नये, कोणाचा वैयक्तिक राहू द्या, कोणी बी राहू द्या, तर शांततेत घ्या.
विषय जातीचा आहे, विषय जातीचा आहे, विषय जातीचा आहे.
ते मला
हे संतप्त मराठा आंदोलक आहेत नांदेड जिल्ह्यातील अंबुलगा गावातले रहिवासी आणि त्यांचा संताप आहे तो खासदार गावात आल्याने. मराठा समाजाला कुणबी म्हणून ओबीसीमध्ये सरसकट आरक्षण देण्याची मागणी लावून धरत मनोज जरांगे यांनी पुन्हा एकदा उपोषण सुरू केलंय. याचेच पडसाद राज्यभरात उमटतायत. Maratha Aarakshan मिळेपर्यंत नेत्यांना गावबंदीचा इशारा मराठा समाजाने दिलाय.
पुढे कोणता नेता गावात येऊ नये, कोणाचा वैयक्तिक राहू द्या, कोणी बी राहू द्या, तर शांततेत घ्या.
विषय जातीचा आहे, विषय जातीचा आहे, विषय जातीचा आहे.
ते मला
हे संतप्त मराठा आंदोलक आहेत नांदेड जिल्ह्यातील अंबुलगा गावातले रहिवासी आणि त्यांचा संताप आहे तो खासदार गावात आल्याने. मराठा समाजाला कुणबी म्हणून ओबीसीमध्ये सरसकट आरक्षण देण्याची मागणी लावून धरत मनोज जरांगे यांनी पुन्हा एकदा उपोषण सुरू केलंय. याचेच पडसाद राज्यभरात उमटतायत. Maratha Aarakshan मिळेपर्यंत नेत्यांना गावबंदीचा इशारा मराठा समाजाने दिलाय. त्यामुळे नेता गावात आल्याचं कळताच आंदोलक तिथं पोहोचले. असाच प्रकार भाजपचे खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्याबाबत घडलाय. नांदेडच्या कंधार तालुक्यातील अंबुलगा गावामध्ये खासदार पाटील हे मित्राकडे खासगी कार्यक्रमासाठी पोहोचले होते, पण ते गावात आल्याचं कळताच संतप्त मराठा आंदोलक तिथं पोहोचले. यावेळी आंदोलक आणि तिथे उपस्थित असलेल्या व्यक्तीमध्ये वादही झाला. त्यानंतर काय घडलं ते पहा.
नाही, आपल्या इथं कोणी
नाही, हे चूक आहे सर.
नाही नाही, तुम्ही काही म्हणा, तुम्ही मला चूक म्हणा, ठीक आहे?
नाही, नाही. उचला
तुम्ही चूक म्हणा, तुम्ही काय म्हणा, काय गावामध्ये नेता येणार नाही, मी येणार नाही.
घरी येणार
नाही, को- अजिबात येणार नाही. गावामध्ये एक दिवस करणार नाही.
तू कोण गावचा मालक असतो? मी जेवलो मी जेवलो उद्या या कोणी मराठी लोक ये ना तुझे ना.
आणि मालक म्हणा, तुम्ही काय म्हणा काय? हा. हो, मी येत होता. हा, मी येत होता.
तुला तुझे तुझे ना मग.
हा, मी येत होता.
आपल्या शेतीत आहे की?
हा, मी येत होता.
आपलं बरं झालं फोडलं असते भांडण, बरं झालं फोडलेलं.
मी काय म्हणा, फक्त जातीचा विषय आहे काय? विषय जातीचा आहे, विषय जातीचा आहे.
ते मला नाही.
विषय जातीचा आहे.
मला तर मला काही भारी इकडे बोलून घेऊन बाबा, हे असं करू नको.
मी काय फक्त जातीचा विषय आहे. एवढं सगळं महाराष्ट्र एकत्र आहे.
मी मराठा मानत नाही, सगळे जात मराठा गावात. बाकी लोक नाही गावामध्ये.
कुठे?
सतरा ब- बगड आहे मराठा मराठा
नाही, तुम्हाला सरपंच थांबावं लागत असेल विषय ते नाही.
मला सगळं थांबण्याचं कोण?
मराठ्यासाठी आपल्याला
काय असं असं नसा मराठी घरी जेवायला कोणाला रिस्पेक्ट करून काय
नाही, नाही. नाही, आता आता ये नाही. आता ये परिस्थिती नाही, आता गावात बोलायचं नाही.
काय नाही?
आता ये नाही, अजिबात नाही.
बिलकुल नाही.
हा. काही म्हणा.
तुला कोण हे करलाय की
आमच्या गावात प्रवेश बंद आहे.
संतप्त झालेल्या आंदोलकांनी खासदारांच्या ताफ्यातील तीन वाहनांची तोडफोड केली आहे. यात कुणालाही इजा झालेली नाही. खासदारांच्या सोबत असलेल्या पोलिसांनी मध्यस्थी करत निर्माण झालेला तणाव आटोक्यात आणला. पण या प्रकारामुळे नेत्यांना गावबंदीवरून आता वातावरण तापू लागलंय हे स्पष्ट झालंय.